केला आणि त्याच्यात माऊली कटकेचे बगल बच्चे तिथं होते. निवडणुकीच्या निमित्तानं भावनिक मुद्दा करून लोकांची मतं मिळवण्याच्या करता जर काही लोक इतक्या खालच्या थराला जात असतील तर दुर्दैव आहे आपल्या सगळ्यांचं. अरे, खुल्या मनाने निवडणुका करा ना, परंतु ही काय रडीचा डाव? मी तुम्हाला सांगतो काय झालं ते. 9/11/2024, 9/11/2024 शिरूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मांडवगण फराटे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अशोक पवार यांचा प्रचार चालू होता. त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते नमूद गुन्ह्यातील मुख्य आरोपी भाऊसाहेब बिरा कोळपे याने उमेदवार अशोक पवार यांचे चिरंजीव ऋषिराज अशोक पवार यांना आपल्या पार्टीमध्ये काही लोकांना प्रवेश द्यायचा आहे, आता आम्ही दिला तसा, आणि असं सांगून एका बंगल्यात नेलं आणि सदर बंगल्यामध्ये हा आरोपी जो त्यांच्याबरोबर गेले 6 महिने प्रचार आणि त्यांच्या जवळचा काम करतोय तो भाऊसाहेब त्या ठिकाणी कोळपे, त्याची पत्नी, मी आता बाकीचं काही बोलत नाही, नको त्या गोष्टी, तिथं व्हिडिओ त्या ठिकाणी बनवला. सदर अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी त्या भाऊसाहेबांनीच त्या ऋषीला दिली आणि पैशाची मागणी केली. त्यामुळं हा गुन्हा दाखल झालाय. सदर गुन्ह्यात 3 आरोपी, त्यांनी नंतर ऋषीने सांगितलं, त्यांनी काहीतरी 10 कोटी मागितले, म्हणले 10 कोटी दे नाहीतर बघ तुला बघतोच, नाहीतर हे सगळं बाहेर काढतो. त्याच्यावर काहीतरी बँकेचं 15-20 लाख का 15 काहीतरी लाख कर्ज होतं आणि ते कर्ज फेडण्याकरता या ज्या सुपीक डोक्यातनं ही कल्पना निघाली आणि त्याच्यात बदनामी भेदकामाची आपल्या उमेदवाराची किंवा आपल्या कार्यकर्त्यांची. त्याच्यातनं मला कळल्यानंतर मी संबंधितांना सांगितलं याचा कडक तपास करा, कुणी असू दे म्हणून सोडायचा नाही, साल्याला आता टायरमध्ये घ्यायचा, अजिबात सोडायचा नाही. आमचं चुकलेलं असेल तर आम्ही देखील ती चूक मान्य करू. आणि 3 आरोपी अटक केले, त्याच्यामध्ये एक आरोपी अजून सापडला नाही, मी नाव घेत नाही कारण कुणाची बदनामी करण्याचा आपला अधिकार नाही. सदर गुन्ह्यामध्ये भाऊसाहेब कोळपे यांच्याकडं गुन्हा कोणी करण्यास लावला, त्याच्या खोलात गेले, त्याची सखोल चौकशी केली, परंतु त्या भाऊसाहेब कोळपेने सांगितलं स्वतःच आर्थिक फायद्यासाठी मी केलेलं आहे, कुणीही मला सांगितलेलं नाही, कुणाचाही दुरान्वय देखील इथं संबंध नाही. आणि त्यामध्ये माझं PDCC बँकेचं 14-15 लाख रुपयाचं कर्ज आहे, त्याकरता मी हे केलं. भाऊसाहेब कोळपे हा गुन्ह्यातील फिर्यादी ऋषिराज पवार यांच्याच पक्षातील कार्यकर्ता आहे.
त्यांनी फिर्यादीमध्ये नमूद केलंय, भाऊसाहेब कोळपे हा ग्रामपंचायतीचा सदस्य आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी फिर्यादी यांच्या गटामध्ये तो त्यांनी प्रवेश केला. सदर गुन्ह्यामध्ये भाऊसाहेब कोळपे याचा मोबाईल आणि जे काही अश्लील व्हिडिओ चित्रीकरण ते सगळं जप्त केलेलं आहे आणि मोबाईल कॉल लॉग आणि व्हॉट्सअप चॅट त्याची तपासणी केली असता या गुन्ह्यामध्ये कोणत्याही राजकीय उद्देश दिसून येत नाही. याबाबत आरोपीकडे सखोल चौकशी करण्यात आलेली आहे आणि भाऊसाहेबांनी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता हे केलं. म्हणजे काय डाव होता बघा, त्याच्यात कारण नसताना बाबाचं नाव माऊली आणि त्या आला त्याला त्याच्यामध्ये अडकायचा प्रयत्न झाला. अरे काय रे तुम्ही माणसं, हे बरोबर नाही. हे मला तुम्हाला सांगायचं होतं आणि मी सांगितल्यावर तुम्हाला पटेल म्हणून मलाच सांगायचं होतं. त्यामध्ये हे सगळं झाल्यावर अलीकडं काही काहींना तर असं का उत्साह आलेला आहे, त्याच्यामध्ये आपले विद्यमान खासदार, त्या खासदारांची जर आता हिस्ट्री सांगतो, मी दुर्लक्ष करत होतो, जाऊ दे, मी निग्लेक्ट करत होतो, परंतु रोज कुठली सभा असली की गुलाबी जॅकेट. माझं जॅकेट गुलाबी नाहीये. त्यांना म्हणा तुमचा चष्मा बदला, तो जॅकेटचा रंग गुलाबी नाही. जांभळ खाल्ल्यानंतर जांभळाची बी कशी असते, तिचा जो रंग आहे ना तो त्या जॅकेटाचा रंग आहे आणि आता तर घातलेलंच नाही. त्याच्यामुळं ते सारखी बाबा टीका करतोय, निष्ठेविषयी आमच्या बोलतोय. अरे तुम्ही आमची निष्ठा काढावी आणि वेगवेगळे अजूनही आज उद्या ती काढण्याची शक्यता आहे. निष्ठेच्या बद्दल हे महाराज बोलतायत. ते आधी राजसाहेब ठाकरेंना भेटले, नंतर 2014 मध्ये त्यांनी उबाठामध्ये, आत्ताची उबाठा आणि त्यावेळची शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेस भाषणाची सुरुवात करताना उद्धव ठाकरे साहेब प्रमुख असायचे. पहिल्यांदा उद्धव ठाकरे साहेब आपल्याला मानाचा मुजरा, आणि अशा पद्धतीने सुरुवात बाबाच्या भाषणाची व्हायची. सगळं रेकॉर्ड करा, मी काही खोटं बोलत नाही. 2014 मध्ये भाजपने त्यांना लोकसभा निवडणूक लढवली तेव्हा भाजप सोबत त्यावेळेस शिवाजीराव आढळराव पाटील 2014ला उमेदवार होते आणि त्यांनी भाजपचं काम केलं. कुणी? कोल्हेंनी, शिवसेनेचे कार्यकर्ता म्हणून ते त्यांना चाललं. 2014च्या लोकसभेच्या निवडणुकीत आढळराव पाटलांना विजय मिळवल्यानंतर शिवसेनेचा वर्धापन सभेमध्ये ते म्हणाले, लोकसभेत खिळखिळ्या झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पूर्ण संपूया, ही त्या बाबाचं भाषण.
2014च्या विधानसभा निवडणुकीत माननीय पवार साहेबांनी बीजेपीला एकतर्फी पाठिंबा जाहीर केला. बीजेपीने तो मागितला नव्हता पण केला, तुम्हाला आठवत असेल. त्यावेळी हेच कोल्हे म्हणाले, बीजेपीने चूक केली, 2 + 2 बरोबर 5 करणारे पवार साहेब नेते हा बीजेपीला शून्य करेल, म्हणजे पवार साहेब शून्य करतील, हे साहेबांच्यावर त्यांनी टीका केली आणि बीजेपीने पवार साहेबांचा पाठिंबा नाकारला आणि शिवसेनेबरोबर सत्ता स्थापन केली. तेव्हा कोल्हे साहेबांना बीजेपी चालली. अक्षरशः सोयीचं राजकारण असतं, ते आधी बघतो किंवा आता काय आणि तशा पद्धतीने बोलायचं. 5 वर्षात त्यांनी प्रयत्न केला, परंतु उद्धवसाहेब ठाकरे तिथं तिकीट बदलत नव्हते. आढळराव पाटलांचं काम चांगलं होतं, त्यांनी आढळराव पाटलांनाच तिकीट त्या ठिकाणी दिलं. तिकीट मिळत नाही म्हणल्यावर ज्यांना ते मानाचा मुजरा करायचे त्यांना जय महाराष्ट्र केला आणि बेभरोशाचे म्हणून ज्यांच्यावर टीका केली त्यांनाच त्या ठिकाणी आपण त्यांनी घेतलं. मीच माझ्या घरी त्यांना घेतलं. मला त्यांनी सांगितलं की उद्धव साहेबांचे फोन येत आहेत दादा, मी काय करू? म्हणलं आता फोन बंद करा. आणि म्हणजे 4 वाजता त्या धनंजय मुंडेच्या बंगल्यात जाऊ, B4ला पक्षप्रवेश करू, तुम्हाला उमेदवारी दिली. आणि मी माझ्या गाडीत घेऊन गेलो आणि त्या पद्धतीनं त्या बाबाला उमेदवारी दिली. बीजेपी सोबत त्यावेळेस त्याच्या आधी सत्ता भोगली, तेव्हा पवार साहेबांच्यावर टीका केली, उद्धव साहेबांना मानाचा मुजरा केला, खासदारकीचं तिकीट मिळत नाही म्हणल्यावर त्यांनाही जय महाराष्ट्र केला आणि राष्ट्रवादीत प्रवेश केला. राष्ट्रवादीत आम्ही निर्णय घेतला त्यावेळेस हे सगळेजण माझ्या बरोबर होते, ॲफिडेविट केले, अशोक पवारनी केलंय. आमचा शपथविधी असताना टाळ्या वाजवत होते डॉक्टर अमोल कोल्हे, हे जोरात झालं, जोरात झालं. आणि त्यानंतर जोर कुठे गेला कुणाला माहिती. अशा पद्धतीचं सतत निष्ठा बदलणारा ही व्यक्ती स्वाभिमानाच्या गोष्टी कराव्यात याला नैतिक अधिकार तरी आहे का? तुम्ही त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजांची भूमिका करता, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करता, सगळ्यांचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आणि ह्या पद्धतीनं काय चाललंय ह्याच्यातनं मी हे जे काही सांगितलं ह्याच्यातनं माझ्या शिरूर हवेली तालुक्याचे प्रश्न सुटणार आहेत, ह्याच्यातनं इथल्या रोजीरोटीचा प्रश्न सुटणार आहे. ह्या ज्या योजना आम्ही तुम्हाला सगळ्यांना दिल्या या योजना चांगल्या आहेत की नाही? चांगल्या आहेत ना? चांगल्या आहेत. त्या पुढे चालू ठेवायच्या ना? तुमची वीज माफी चालू ठेवायची ना? दुधाचं चालू ठेवायचं ना? आता हे सगळं चालू ठेवायचं असेल तर ते तुमच्या हातात आहे. कसं तर ते असं की उद्याच्याला मशीन आलं की महायुती पुन्हा सत्तेवर आली पाहिजे. महायुतीचा उमेदवार आहे माऊली कटके. माऊली कटकेच्या घड्याळाच्या चित्रावर तुम्ही शिक्का मारला की आपलं सरकार राज्यामध्ये यायला काही अडचण नाही. राज्यात सरकार आलं की त्या ठिकाणी आम्ही एकनाथराव देवेंद्रजी सगळे बसू, त्याच्यामध्ये नेता निवड करू. आणि मी आज माझ्या मायमाऊलींना सांगतो, मायमाऊलींनो, हा अजितदादाचा वादा आहे की तुमच्या पुढं 5 वर्ष या योजना चालू राहतील आणि तुमची पण वीज माफी आणि बाकीच्या योजना ज्या कांदा निर्यात बंदी किंवा ज्या पिकाला भाव नाही अशा पिकांना योग्य पद्धतीनं भाव मिळवून देण्याच्या करता केंद्राला हस्तक्षेप करायला सांगून त्याच्यातनं एक्सपोर्ट इम्पोर्ट याचं धोरण त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धती करण्याचं काम हे निश्चितपणे करू. मित्रांनो, अनेक गोष्टी मी याच्यामध्ये केल्या. वडू तुळापूरला छत्रपती शिवाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची समाधी, तिथं मला अनेक वर्ष इथं प्रदीप बसलाय. प्रदीप, त्यावेळेस तुलाही सांगितलं होतं जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणून तिथं काम करायचं. काही प्रमाणामध्ये तुम्ही काम केलं, परंतु नंतर अलीकडच्या काळामध्ये काम करायचं तर उद्याच्या 5-10 पिढ्यांच्या लक्षात राहिलं पाहिजे. आता इतका सुंदर प्लॅन आम्ही केलेला आहे, त्याचं भूमिपूजन आम्ही मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. 397 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि छत्रपती संभाजी राजांच्या नावाला साजेस अशा पद्धतीचं तिथं स्मारक हे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. त्याचा प्लॅन मी तुम्हाला दाखवीन. आढळराव पाटील पण त्या कार्यक्रमाला होते, त्यांनी पण तो बघितलेला आहे. आम्ही काम करणारी माणसं आहोत, ही गोष्ट आपण त्या ठिकाणी लक्षामध्ये ठेवा. कुठेही तुमची फसवणूक ही मी त्या ठिकाणी होऊन देणार नाही.